विचारांची, प्रेरणादायी थॉट प्रोसेसची ज्याला आपण म्हणतो ना की एक सुरुवात आहे. जसं आपण हितगुज पालकांशी हा प्रोग्राम सेकंड आणि फोर्थ सॅटर्डेला घेत असतो, तसंच बऱ्याच तरुण मंडळींचं असं म्हणणं होतं आणि कुठेतरी असं जाणवलं की आज खरं पाहायला गेलं तर संवाद पालकांशी साधणं जेवढा गरजेचं आहे ना, तेवढा तरुण पिढीशी साधणं पण गरजेचं आहे. आणि म्हणून हितगुज तरुणांशी या प्रोग्रामची सुरुवात झाली आणि पाहता पाहता त्याचं आज चौथं पर्व आहे. तीन टॉपिक्स आपण ऑलरेडी कव्हर केलेत. आज तसा सगळ्यात महत्त्वाचा मला असं वाटतं की विचारांनी परिपूर्णता यावी या दृष्टिकोनातून ज्या विषयाला आपण हात घालतोय तो विषय म्हणजे असा आहे की आपणच आपल्या जीवनाचे शिल्पकार, आपणच आपले खरे शिल्पकार. We are the creator of our own destiny. म्हणजे आपण स्वामी विवेकानंदांच्या मुखातून हे वाक्य ऐकलं असेल, कदाचित काही लोकांनी वामनराव पैंच्या या मुखातून किंवा त्यांच्या पुस्तकाच्या माध्यमातून ही वाक्यरचना ऐकली असेल, किंवा अनेक फिलॉसॉफर आणि स्पीकर्स त्यांच्या डायसवरून बऱ्याच वेळेला हे वाक्यरचना किंवा हे शब्द वापरतात. आपणच आपल्या जीवनाचे खरे शिल्पकार. खरंच तुम्हाला सांगू, आपण जर घडलो तर याला समाजापेक्षा जास्त आपण जबाबदार असतो, आणि आपण जर बिघडलो तरी याला समाजापेक्षा आपणच जास्त जबाबदार असतो. बऱ्याच वेळेला खूप सगळी मंडळी आपल्या आजूबाजूला ही सांगत असतात का रे हे करू नकोस, अरे हे करू नकोस, हे चांगलं नाहीये. पण त्यावेळेला आपल्याला जाणवतं की नाही, मी जे करतोय आणि मी जे बोलतोय ना तीच पूर्व दिशा. हे खूप तरुणांच्या बाबतीमध्ये हे प्रकर्षाने होतं, तुम्हाला सांगतो. याला कारण काय तुम्हाला सांगू का? याला कारण फक्त एवढं एकच आहे की त्या कालखंडात आपल्याला असं वाटत असतं की I am the best, मी जो विचार करतोय ना तोच परिपूर्ण आहे, हे वाटायला लागतं माणसाला. म्हणजे मला असं म्हणणं आहे की तुमच्या मनामध्ये जर एखादा विचार आला असेल आणि त्याने तुम्हाला असं वाटतंय की यांनी मला माझ्या आयुष्याची दिशा मिळू शकते, तर त्याच्या आधी फक्त एक क्षणभर तुमच्या घरच्यांना विश्वासात घ्या आणि एक किंवा दोन लोक अशी ठेवा मेंटॉर म्हणून की ज्यांनी सांगितलं पाहिजे की तू हे जे करतोयस ना ते परफेक्ट आहे.
आणि मग कामाला सुरुवात करा. म्हणजे तुमचा विचार मी खोडून टाकत नाहीये, फक्त त्याला जर पाठबळ द्यायची जर विचार केला आपण पाठबळ देण्याचा, तर हंड्रेड अँड वन पर्सेंट मी तुम्हाला सांगतो, ते पाठबळ आपल्याला जर घरून मिळालं, असं म्हणतात की ज्याला घर जिंकता येतं ना त्याला जग जिंकणं अवघड जात नाही. पण काही लोक जग जिंकण्याचा प्रयत्न करतात, यातलाच मी होतो एक दिवस. काही लोक जग जिंकण्याचा प्रयत्न करतात परंतु घर हरलेले असतात. शेवटी तुम्हाला सांगू का, विसावा म्हणून ज्या घरात मला परत यायचंय ना, तिथं आल्याच्या नंतर मला कोणीतरी म्हणणारं असलं पाहिजे, का रे बाळा थकलास का आज, काय चाललंय, व्यवस्थित चाललंय ना सगळं? तुम्हाला सांगू का, म्हणजे आई वडील जर हे थोडेसे शब्द ऐकत असतील, हा संवाद आहे बरं का, हे कोणालाही शहाणपण किंवा दीड शहाणपण शिकवण्याचा भाग नाही. मला वाटलं की हा टॉपिक तरुणांच्या गरजेचा आहे किंवा कुठेतरी पालकांनी पण याला समजून घेतलं पाहिजे, म्हणून मी हा टॉपिक निवडला. म्हणून पालक जर ऐकत असतील तर मी प्रकर्षाने सांगेल की काही गोष्टींच्या विचारण्याचा टोन बदलून पहा, तुमचं आणि तुमच्या मुलांचं पटायला लागेल. टोन बदलून पहा. आपला विचारण्याचा टोन कसा असतो? काही लावले की दिवे? परीक्षेचा रिझल्ट लागण्याचा दिवस असतो, परीक्षेचा रिझल्ट लागून पोरगं घरी आलेलं असतं, मुलगी घरी आलेली असेल, काय दिवे लावलेत महाभाग, what is दिस यार, का रे काय रिझल्ट आलाय, कसं आहे, व्यवस्थित आहे सगळं, काही प्रॉब्लेम तर नाही ना, एव्हरीथिंग is fine, distinction काय कसं आहे नेमकं, विचारण्याची टोनिंग बदलली ना तुम्हाला सांगतो तरी तरुण पिढीला आधार वाटतो. ऍक्च्युली तरुण पिढीला आधाराची गरज म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं की कधी कधी आधाराची आणि कधी कधी सांत्वनाची, दोन्हीची गरज असते. पण थोडंसं लढ म्हणणार कोणी असलं ना की बरं वाटतं. म्हणून तरुण पिढीने लक्षात ठेवा, जर आपल्याला लढ म्हणणार कोणी घरात असेल तर खूपच छान, नसेल तर माणसं शोधा की जी आपल्याला लढ म्हणायला तयार आहेत. थांबू नका, तुम्हाला सांगतो, बिलकुल नाही. म्हणजे तुम्हाला सांगतो ना की काही काही घरांमध्ये मुलांचं आणि आई वडिलांचं लग्न झालं तरी पटत नाही, तुम्हाला सांगतो. करणार काय शेवटी? समजूतदारपणा हा एका बाजूने किंवा एका हाताने वाजणारी टाळी नाही, समजूतदारपणा हा दोन हाताने वाजणारी टाळी आहे. हे ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये प्रत्येकाला लक्षात यायला लागेल त्या दिवशी तुमचे खटके उडणारच नाही आहेत. तुम्ही फक्त फोकस असणार आहात तुम्हाला घडवण्यावरती.
You are just only focus on the things that by which you are trying hard to build yourself. हे खूप महत्वाचं आहे तुम्हाला सांगतो. जेव्हा तुम्ही स्वतःला बिल्टअप करण्याची तयारी दाखवताना तुम्हाला सांगतो, हे बघ, बिल्टअप करणे म्हणजे नेमकं काय किंवा आपणच आपल्या जीवनाचे शिल्पकार कसे बनू शकतो, तर काही अँगल डिझाईन करावे लागतील, स्वतःला टेस्ट करावं लागेल. फिजिकल, मेंटल, इंटेलेक्च्युअल आणि स्पिरिच्युअल, शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि आध्यात्मिक या चारही सेगमेंट फेजमध्ये मी स्वतःला आज कुठे ठेवू, मी आज कुठे आहे, मला कुठे पोहोचायचं आहे, या चारही टार्गेट्सला कंप्लीट करताना मी काही करतोय का? जर मी प्रत्येक दिवशी काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करतोय तर याचा अर्थ मी बरोबर ट्रॅकवर चाललो आहे. आणि जर सरते शेवटी दिवसाच्या शेवटी मला लक्षात येत आहे की माझा दिवसभराचा वेळ मला उभं करण्यात गेला की मला आडवं करण्यात, बरोबर आहे? दिवसभरात माझा वेळ कन्स्ट्रक्टिव्ह लेवलवरती मी स्वतःला बिल्डअप करण्यात घालवला की उगाचच टाइमपास करण्यात घालवलाय, हा एक प्रश्न संध्याकाळी झोपताना स्वतःच्या मनाला नक्की विचारा. ज्या दिवशी याचं उत्तर तू बिल्डअप करण्यासाठी काम करतोय हे यायला लागेल, त्या दिवशी समजायचं की तुम्ही खरे तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात. This is really important that on each and every aspect, physical, mental, intellectual, spiritual, you have to test yourself. म्हणजे कधी कधी तुम्हाला सांगतो ना की ते गोगा बाबा ते दौलताबाद हा पायी ट्रेक, रेंज ट्रेक आम्ही काढत असतो. युजली पावसाळ्याच्या सुरुवातीच्या फेजमध्ये आम्ही जून जुलैच्या आसपास कधीतरी जाण्याचा विचार करतो. तर त्या रेंज ट्रेकला एक कालखंड असा होता की बावीस बावीस पंचवीस पंचवीस मुलं यायची. मागच्या वर्षी ज्यावेळेस रेंज ट्रेक नेला ना, तुम्हाला सांगतो, खऱ्या अंशी स्टॅमिना कळला. म्हणजे गोगा बाबा ते दौलताबाद डोंगरा डोंगराने पायी जायचं, उतरल्याच्या नंतर परत दौलताबादचा किल्ला चढायचा, वरच्या त्या तोफेपर्यंत जायचं आणि परत खाली यायचं. This is task. कशासाठी? हाऊस आली म्हणून नाही, स्टॅमिना चेक करण्यासाठी. आपली फिजिकल स्ट्रेंथ, आपला फिजिकल स्टॅमिना खरंच आहे का, आपली मेंटल स्टॅबिलिटी आहे का तेवढी की एवढ्या सगळ्या वातावरणामध्ये नुसतं जंगला जंगलातून डोंगरा डोंगरातून जाण्यामध्ये आपण आपली मानसिकता टिकवू शकतो का? ही टेस्टिंग करण्यासाठी अशा काही गोष्टी आम्ही करत असतो. पण मागच्या वर्षी जेव्हा हे सगळं झालं तेव्हा लक्षात आलं की अरे फिजिकल लेवलवरती अजून यांना खूप काम करायचं आहे. They have to work a lot in that sense. Really I tell you that. म्हणजे काही गावांमध्ये ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे आजोबा चॅलेंज देतात की मी जेवढे सपाटे मारतो ना तेवढे तू मारून दाखव, पन्नास हजार रुपये देईल तुला जागेवरती, पन्नास हजार. ही रियालिटी आहे. आणि त्यांची एवढं सगळं खरंच फिजिकल स्ट्रेंथ जेवढी त्यांची आहे ना ती कोणाचीच नाही आहे. पंच्याऐंशी वर्षाचे आजोबा बिनदिक्कतपणे टू व्हीलर घेऊन धडधड प्रवास करतायत.
इथं चाळीशीत अवघड व्हायची वेळ आली आहे. याला कारण काय? फिजिकल लेवलवरती कुठे ना कुठेतरी आपल्याला स्वतःला बिल्डअप करावं लागेल. मेंटली आपण तेवढे स्टेबल आहोत का? कुठलीही सिच्युएशन आली आपल्यासमोर तर आपण बॅलन्स राहू शकतो. इंटलेक्च्युअल लेवलवरती जेव्हा आपण स्वतःला टेस्ट करतो, जेव्हा मी ज्या फील्डमध्ये काम करतो त्याच्यातली इंटलेक्च्युअल लेवल मी मिळवली आहे का? आणि सरते शेवटी मी तुम्हाला सांगेल, जोपर्यंत माणूस अध्यात्माच्या कनेक्टिव्हिटीमध्ये नाही आहे तोपर्यंत तो ट्रॅकवर आहे का हा प्रश्नचिन्ह खूप कायम आहे, खूप कायम आहे. त्यातल्या त्यात अकरावी पासून ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयर पर्यंत हा पाच वर्षाचा कालखंड जर तुम्ही स्वतःला सावरू शकलात, आवरू शकलात, स्वतःला व्यसनापासून दूर ठेवू शकलात, मी तुम्हाला सांगतो तुम्ही जिंकलात. याला कारण काय माहितीये का? जेवढं आयुष्यामध्ये यशस्वीता मिळवणं गरजेचं आहे तेवढंच ती मिळवत असताना आपण व्यसनाधीनतेकडे जर गेलेलो असलो तर त्याचा उपयोग शून्य आहे. सांस्कृतिक परंपरांची परिपूर्ण जाण मला आहे का? ती मी ठेवून आहे का? गरजेचं आहे. लक्षात ठेवा, तरुण मुलांना स्वतःचं लाईफ किंवा स्वतःचं आयुष्य बिल्टअप करत असताना फक्त आणि फक्त करिअर हा एकच पॉइंट पाहून चालणार नाही. कारण फक्त करिअर तुमची जबाबदारी नाही आहे, तुमचं कुटुंब पण तुमची जबाबदारी आहे, तुमचा देश पण तुमची जबाबदारी आहे, तुमचा समाज पण तुमची जबाबदारी आहे आणि तुम्ही स्वतः देखील तुमचीच जबाबदारी आहात. मित्रांनो, जबाबदारी ही गोष्ट देण्याची नसते, ती स्वीकारण्याची असते. दिल्या जाते, सांगितल्या जाते ती ड्युटी, स्वीकारल्या जाते ती रिस्पॉन्सिबिलिटी. काही ठिकाणी तर आपण ड्युटी करतोच, प्रश्न तो नाहीच आहे, सांगितल्यानंतरच करतो. पण मला असं वाटतं की जेव्हा आपण स्वतःला बिल्टअप करण्याची तयारी दाखवतोय तेव्हा ती रिस्पॉन्सिबिलिटी हवी. कोणीतरी सांगितल्याच्या नंतर मग मी माझ्या फिजिकल डेव्हलपमेंटवर काम करायला लागलो, याचा अर्थ हा तरुणपणाचा तरुण तरुणपणाचा अपमान आहे. कोणीतरी सांगितलं म्हणून मी अभ्यासाला लागलो, अवघड आहे. You are not building yourself, somebody is building yourself. छानपैकी प्लेन बीएससीचं ग्रॅज्युएशन चालू असतं, माझ्या डोक्यामध्ये काहीतरी सुंदर बँकिंग करण्याचा विचार आलेला असतो, कोणीतरी येतं, अरे तुला सांगतो काय ठेवलंय बँकिंगमध्ये, अरे दिवसभर राबून राबून मरमर मरतो राव आम्ही, तुला काय माहिती आहे. झालं, त्या दिवशी बँकिंग गेलं चुलीत. काय उपयोग आहे? कोणीतरी येतं आणि आपल्याला सांगतो तू हे कर आणि आपण ते करायला लागतो. कधीतरी त्याला आपण टेस्ट करून पाहतो का की खरंच ते जे सांगतोय ना तो व्यक्ती, ते माझं कॅरेक्टर आहे का?
Do I really have that kind of abilities with me? If I don't, then my dear friend, जो चल रहा है ना उसको चलने दे पहले भाई. Go with that. That's really important. हे सगळं करत असताना लक्षात ठेवा, शेवटी मला कुठला विचार घेऊन धावायचा आहे ना हे मी डिसाईड केलेलं पाहिजे. पण हे करत असताना मला घरच्यांना विश्वासात घेता आलं पाहिजे आणि त्याचबरोबर मला माझ्या आयुष्यातला एखादा मेंटर सोबत ठेवता आला पाहिजे. That's really important. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार किंवा we are the creator of our own destiny किंवा आपणच आपल्या जीवनाचे खरे शिल्पकार कधी आहोत माहिती तुम्हाला सांगतो, जेव्हा आपण फ्युचरिस्टिक अप्रोच ठेवून रिअलिस्टिक लाईफमध्ये एक्सपेरिमेंट करत करत एक्सपिरियन्स घेण्याचा विचार करतो, तेव्हाच आपण खऱ्या अंशी आपल्या जीवनाचे शिल्पकार असतो. खरंच बरं, लक्षात घ्या. मी काय म्हटलं तुम्हाला, फ्युचरिस्टिक अप्रोच ठेवून रिअलिस्टिक लाईफमध्ये, फ्युचरिस्टिक अप्रोच ठेवून रिअलिस्टिक लाईफमध्ये आपण जेव्हा स्वतःला बिल्टअप करण्याचा विचार करतो, स्वतःच्या कॅरेक्टरला आयडेंटिफाय करून बिल्डअप करण्याचा विचार करतो, तेव्हा आपण परिपूर्ण पद्धतीने स्वतःला डेव्हलप करत असतो. मला असं वाटतं ना की तरुणपणामध्ये काही गोष्टीची सवय असावी. एक छोटीशी स्टोरी मी तुम्हाला एक मिनिटात सांगेल आणि त्यानंतर आपण परत आपल्या विषयाकडे वळूया. दहा बारा मिनिटं अजून बाकी आहेत आपल्याकडे. एक गाव असतं, त्या गावामध्ये साधू राहत असतो. आता साधू व्यक्ती म्हटल्याच्या नंतर खऱ्या अंशी तर तो भिक्षेवरती जगत असतो आणि त्याचे राहण्याचं ठिकाण हे शक्यतो मंदिर किंवा एखादं काहीतरी पडकं झडकं घर वगैरे असं काहीतरी असावं. स्वतःच असं काहीच नसतं. आणि पाच घरी तो भिक्षा मागत असतो. असंच एका महादेवाच्या मंदिरामध्ये त्याचं वास्तव्य असतं त्या साधूबाबांचं, आणि तो त्याच गावामध्ये त्या साधूबाबा त्याच गावामध्ये भिक्षा मागून त्यांचा उदरनिर्वाह करत असतात. रोज फक्त पाच घरी भिक्षा मागायची, जी मिळेल ती भिक्षा घ्यायची आणि येऊन खायचं. एखाद्या दिवशी जर भिक्षा मिळालीच नाही तर उपाशी झोपायचं. साधुताईचा पहिला धर्म. आणि त्या गावामध्ये एक पाटील, गावामध्ये पाटील कुटुंब असतंच, म्हणजे पाटलाचं घर हे पाटलाचं सगळं कुटुंब हे एक वेगळं एक वलय असतं त्याच्यामध्ये. तसं त्या गावामध्ये पण एक पाटीलबाई पाटील राहत होते. आणि तो साधूबाबा काय करायचा की चार घरी भिक्षा मागायचा आणि पाचवं घर ते पाटलाचं ठेवायचं. मग चार घरी काही मिळालं तर खूपच छान, नाही मिळालं तर पाचवं तिथं पाटीलबाईच्या दारामध्ये जायचं, उभं राहायचं आणि म्हणायचं भिक्षाम देही.
पाटलीनबाई मात्र खडूस. मी सगळ्यांबद्दल बोलत नाहीये, पण त्या पा- गावातली जी पाटीलबाई होती तर ती थोडीशी खडूसच होती. ती काही त्या साधूबाबाला भिक्षा देत नव्हती. ती जाताना दोन शिव्या नक्की घालायची. अरे तुला कळतं का, तू तरुण आहेस, तू काम करत नाहीस, काम करायला पाहिजे, अमुक करायला पाहिजे, तमुक करायला पाहिजे, तुला कळत नाही, तुला काही कळतं का, डोकं आहे का, इथपर्यंत सगळ्या गोष्टी रोज ऐकायच्या आणि नंतर तिथून निघून जायचं. असा दिनक्रम चालला जवळपास दोन अडीच तीन महिने. एक दिवस ते साधूबाबा डिसाईड करतात की या पाटलीनबाईच्या घरून मी काहीतरी घेऊन जाणार, आज काहीतरी भिक्षेत दान म्हणून मी घेऊन जाणार. म्हणून चार घरी भिक्षा मागून झाल्याच्या नंतर ते साधूबाबा पाटलीनबाईच्या घराच्या बाहेर उभे राहतात आणि म्हणतात की भिक्षाम देही. आणि ती पाटलीनबाई बाहेर येते तेव्हा ती पोचारा करत असते. गावाकडे पांढऱ्या मातीचा पोचारा किंवा शेणाचा पोचारा केला जातो, तसं ती पोचारा करत होती, सारवत होती थोडक्यात. आणि सारवता सारवता पोचारा करताना एक कपडा वापरला जातो, तो वापरून ते काम करत होते. ते बाहेर येते आणि नेहमीप्रमाणे त्या साधूबाबाला दोन चार शिव्या घालून ती परत मध्ये जाते. साधूबाबांनी ठरवलेलं असतं की आज या दारामधून काहीतरी घेऊन जायचं घरातून. ते परत म्हणतात भिक्षाम देही. परत दोन पाच मिनिटं दहा मिनिटांनंतर परत पाटलीबाई बाहेर येते. तिला प्रचंड राग येतो, चिडचिड होते त्याची. ती जो पोचाराचा कपडा असते ना ती घेते आणि त्याच्या तोंडावर मारते. पाच सेकंद तुम्हाला सांगतो. तो साधूबाबा तरी रागवत नाही, तो ते बाजूला टाकतो कपडा, सगळा अंग पुस, सगळा चेहरा पुसून घेतात आणि परत उभं राहून तिथे म्हणतात भिक्षाम देही. आता मात्र पाटलीनबाईला राग येतो, ती जवळ येते आणि ती म्हणते, का रे साधुड्या, तुला इतक्या वेळेच मी शिव्या घालू लागले, तुला कळत नाही का, काय पाहिजे तुला नेमकं? त्यावेळेस साधूबाबा उत्तरतात, बाई काहीच नको, तुमच्या दारातली मुठभर माती माझ्या झोळीमध्ये टाका. त्या बाईला असं वाटतं की आता खरंच ना बाबा गेलेत, कळत नाही त्यांना काय करायचंय, म्हणून ती पण मुद्दाम मुठभर माती घेते आणि त्या झोळीत टाकते की ज्याच्यात ऑलरेडी काहीतरी अन्न पदार्थ त्यांना मिळालेला असतो, पीठ असेल, काहीतरी असेल, पोळी असेल, भाकरी असेल, त्याच्यात ती माती ओतते. आणि साधूबाबा पण तिथे उभे राहतात, ती पाटलीनबाई पण तिथेच उभे राहते. ती म्हणते, एक विचारू का, एवढं सगळं खायला मिळालेलं होतं तरी इथं चार चार वेळेस मला ही माती मुठभर कशाला टाकायला सांगितली, सगळं खराब झालं ना ते, मला ही मुठभर माती का टाकायला सांगितली सांगा. तेव्हा ते फक्त एकच वाक्य वापरतात, ते म्हणतात की तुझ्या हाताला ना काहीतरी देण्याची सवय लागावी म्हणून माती मागितली. आणि त्यावेळेला त्या पाटलीनबाईच्या डोळ्यात टचकन पाणी येतं.
ती त्या साधू बाबाला तिथे बसवते, त्या झोळीतलं सगळं खराब झालेलं पीठ अन्न बाजूला टाकते आणि त्या दिवशीपासून ते साधू बाबा संन्यासत्व स्वीकारलेलंच असतं, परंतु दिवंगत होईपर्यंत, त्यांना देवाज्ञा होईपर्यंत त्यांना फक्त एकाच घरातून भिक्षा गेली आणि ते म्हणजे ती पाटलीनबाईच्या घरची. बघा, एक साधं वाक्य होतं, तुझ्या हाताला काहीतरी देण्याची सवय लागावी म्हणून मुठभर माती मागितली. एक साधं वाक्य होतं. मी तरुण मुलांना हे नक्की सांगेल की तारुण्य आपल्याला कशासाठी दिलेलं असतं. आज एक गृहस्थ माझ्याकडे आले होते सकाळी, मी नाव घेत नाही ते कुठल्या कनेक्टिव्हिटीमध्ये आहेत, कसे आहेत, पण त्यांनी खूप सुंदर वाक्य वापरलं. त्यामुळे सर आपल्याला हे ईश्वर एवढं सगळं देतो ना, एखाद्याला खूप पैसे देतो, एखाद्याला खूप बुद्धिमत्ता देतो, एखाद्याकडे अजून शारीरिक ताकद देतो, हे कशासाठी देतो माहिती आहे? याचा समाज कल्याणासाठी उपयोग व्हावा म्हणून देतो. हा तर हा भले काही लोक त्या पैशाचा अपव्यय करत असतील, काही लोक त्या शक्तीचा अपव्यय करत असतील, काही लोक नॉलेजचा अपव्यय करत असतील, परंतु तुम्हाला सांगू सर, आपल्याला एखाद्या आपल्याला जर ईश्वराने भरभरून पैसा दिला तर याचा अर्थ एवढंच लक्षात ठेवायचं, काहीतरी दे, देत राहा, करत राहा. समाजाच्या भल्यासाठी, कल्याणासाठी जर मला काहीतरी करता आलं यासाठी ईश्वर भरभरून पैसा देतो. काही जणांना नॉलेज देतो, प्रचंड नॉलेज देतो, का वाट वाट जेवढं वाटता येईल तेवढं त्याच्यामध्ये. आणि काही जणांना शारीरिक ताकद देतो, संरक्षण कर या लोकांचं वाईट गोष्टींपासून, यासाठी ही ताकद दिलेली असते. किती सुंदर संकल्पना आहे ना. एक व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये येतो आणि काहीतरी तुम्हाला सांगून जातो, ती जर प्रेरणा म्हणून स्वीकारली तर आयुष्य सुकर आहे. तिला जर अभिशाप म्हणून पाहिलं तर बर्बाद आहे सगळं. शेवटी तुम्हाला सांगू, म्हणजे मला कीव येते कधी कधी तरुण पिढीची. मी असं करू नका असं अजिबात म्हणत नाही, पण मला असं वाटतं की तारुण्य हे फक्त याच गोष्टीमध्ये वाया घालण्यासाठी नाही. म्हणजे कुठेतरी एखादं इलेक्शन आलं, एखादी रॅली निघाली की हे तरुण पोरं निघाले पाचशे रुपये एक हजार रुपयासाठी. कुठेतरी एखाद्या बूथवरती बसायची जर संधी मिळाली पाचशे रुपये हजार रुपयासाठी की चालले बोंबलत तिकडं. ज्या एका दिवसाचं सोनं करून तुमचं आयुष्य बदलणार होतं तो दिवस तुम्ही अख्खा त्या बूथवरती आणि अख्खा त्या रॅलीत फक्त पाचशे रुपयासाठी घालवला. हे जेव्हा तो ईश्वर पाहत असतो ना, तेव्हा तो म्हणतो याला गरज नाहीये, थांबव याला, थोडंसं काढ याला बाजूला. ही रियालिटी तुम्हाला सांगतो. एखादा ईश्वर संपूर्ण आयुष्य तरुण पिढी आपल्याला तरुण तारुण्य आपल्याला आशीर्वाद रूपामध्ये देतो आणि त्या तारुण्याचा आपण उपयोग करतोय की अपव्यय करतोय याच्यावरती डिपेंड आहे की तुम्ही तुमच्या आयुष्याचे शिल्पकार आहात की तुम्ही तुम्हालाच बर्बाद करत आहात.
मी असं म्हटलेलो नाही की तुम्ही कुठे जाऊ नका आणि काम करू नका. मेहनत करा आणि काम करा, यात काहीच वाद नाही आहे. मी तर सांगेल ना, नाही शक्य झालं दहावीचा, निदान बारावीच्या नंतर तरी स्वतःच्या कमाईचे पैसे कमवा आणि स्वतः खर्च करा. स्वतःच्या शिक्षणाचा, पेट्रोल पाण्याचा, गाडीचा खर्च आपल्याला स्वतःला उचलता आला ना बारावी नंतर, तर मला असं वाटेल की खऱ्या अंशी आजच्या ह्या पंचवीस मिनिटाच्या संभाषणातून तुम्हाला काहीतरी मिळालं. हे गरजेचं आहे. तोपर्यंत आत्मविश्वास येत नसतो. पण मग याचा अर्थ मी कुठेही माझी एनर्जी लावेल याला काहीच अर्थ नाही आहे. सगळ्यांचा अप्रोच काय माहिती तुम्हाला सांगू, आताच्या कंडिशन मधला कमीत कमी काम करून जास्तीत जास्त पैसा मिळाला पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. हे शक्य आहे का? तर हे शक्य पण आहे. कधी? जेव्हा तुमचं ग्राउंड, तुमचा प्लॅटफॉर्म, तुमचा बेस पक्का असेल तेव्हा. पहिले तर नॉलेज लागणार आहे, अनुभव पण लागणार आहे. म्हणजे कधी कधी तुम्हाला सांगू का, मला असं वाटतं मी बऱ्याच वेळेस काही जणांशी बोलतो तेव्हा म्हणतो की यार अठरा वर्ष मी माझ्या आयुष्याचे या फील्डमध्ये ओतलेत, कदाचित पैसा कमी कमवला असेल पण माणसं आजूबाजूला मजबूत जमा करता आली. मी तुम्हाला सांगू, आज आता लक्षात येतं की हे अठरा वर्ष ईश्वराने स्पेंड करून घेतली यासाठी की एकोणाविसाव्या वर्षामध्ये काहीतरी घडणार होतं म्हणून. जर हे अठरा वर्ष गेलेच नसते ना, एकोणाविसावे वर्ष पाहायलाच मिळालं नसतं, असं ती मजा नसती आली. आणि म्हणून एखादा कालखंड तुमच्या आयुष्यामध्ये जर गेला असेल ना आतापर्यंत, त्याचा रिग्रेट नका व्यक्त करू. त्याच्यातून काय मिळालं ना पॉझिटिव्ह ते स्वीकारा आणि पुढे चला. तुम्ही शंभर टक्के तुमच्या जीवनाचे शिल्पकार बनू शकता. हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्हाला सांगतो. पण जबाबदारी स्वीकारणार बनता आलं पाहिजे. Hundred and one percent. मग ती घरची असेल, समाजाची असेल किंवा स्वतःच्या करिअरच्या बाबतीमध्ये असेल, काही असू द्या. तुमच्या डोक्यामध्ये ज्या ज्या वेळेला तुम्हाला सांगतो ना जनकल्याणाचा विचार येणार आहे, त्या त्या वेळेला तुमच्या हातून चांगलंच कार्य घडणार आहे. Hundred and one percent I tell you that की तुम्ही स्वतःला बिल्डअप कधी करू शकता, जेव्हा तुमच्या डोक्यामध्ये दुसऱ्याच्या भल्याचाच विचार येणार आहे. करिअर सेट करत असताना, फ्युचरिस्टिक अप्रोच पाहत असताना, आत्ताच्या एक्सपेरिमेंटल अप्रोच मधून अनुभवाची जोड घेऊन जर पुढे जायचं असेल ना माणसाला, तर हे सगळं करत असताना तुम्हाला सांगतो ना, जो बेस लागणार आहे तो फक्त दुसऱ्याचं भलं व्हावं म्हणून जर एखादी गोष्ट हातात घेत असाल तर त्याला ईश्वर फक्त एकच म्हणतो, तथास्तु. आणि जर एखादा ऐकायलाच तयार नसेल, त्याला जर म्हणण्याचे मला इकडूनच जायचंय, तरी त्याला ईश्वर म्हणतो तथास्तु. याला कारण आहे, तुम्ही मागाल ते मिळतं. दुर्दैवाने फक्त स्वतःसाठी मागण्याचं जे कोणी धाडस, स्वतःसाठी फक्त जे लोक मागतात तो फक्त स्वतःपुरताच मर्यादित राहतो. आणि जो जगाच्या कल्याणासाठी काहीतरी मागतो ना, मी तुम्हाला सांगतो, देर आए दुरुस्त आए, लेकिन उसको वो मिलेगा और वो काम खड़ा रहेगा, हंड्रेड अँड वन पर्सेंट. फक्त तुम्हाला हे निवडता आलं पाहिजे, हे समजलं पाहिजे की नेमकं मी जे करतोय तो ट्रॅक बरोबर आहे का? मी ज्या गोष्टीचा विचार करतोय तीन वर्षाच्या नंतर ती गोष्टीचं अस्तित्व खरंच तसं असेल का? या सगळ्या गोष्टींचा अंदाज ज्यावेळेस तुम्ही घ्याल ना, त्यावेळेस मी तुम्हाला सांगतो की खऱ्या अंशी तुम्ही तुमच्या जीवनाचे शिल्पकार असणार आहात. लक्षात ठेवा, आपण आपल्या कुटुंबाची ताकद असायला हवं, आपण या समाजाची ताकद असायला हवं. तुमच्याकडे बघितल्याच्या नंतर तुमच्या आईवडिलांना विश्वास वाटावा की नाही, माझं लेकरू आहे ना, ते नक्की करेल. एवढं तुम्ही स्वतःला बिल्डअप जर करू शकलात तर मी तुम्हाला सांगेल की आज प्रत्येक क्षण जेव्हा कधी तुम्ही हे रेकॉर्डेड कंटेंट्स किंवा लाईव्ह कंटेंट जर ऐकत असाल ह्या फेजमध्ये, इथून पुढचा प्रत्येक क्षण फक्त एकच विचार करा की माझ्या जो काही वेळ मला मिळणार आहे दिवसभराच्या स्पॅनमधला, कॉलेज सोडून, शाळा सोडून, जे काही असेल, तुम्ही स्वतःला फक्त बिल्डअप करण्यासाठी टाकेल. पुढचे तीन वर्ष, पाच वर्ष, सात वर्ष स्वतःला इन्व्हेस्ट करण्याची तयारी ठेवा. रात्रंदिवस एक करावा लागला तरी चालेल, कारण ते तुमच्या करिअर डेव्हलपमेंटसाठी, तुमच्या लाईफच्या डेव्हलपमेंटसाठी, तुमच्या आयुष्याच्या विकासासाठी तुम्ही केलेली खरी इन्व्हेस्टमेंट असणार आहे. आपला वेळ झालाय. सरते शेवटी फक्त दोन गोष्टी तुम्हाला नक्की सांगेल. चला, उठा आणि कामाला लागा. आत्तापर्यंत जे झालं तो इतिहास होता. आता आपण इतिहास होण्यासाठी जन्माला आलेलो नाहीये, आपण इतिहास घडवण्यासाठी जन्माला आलेलो आहोत. याची जाणीव ज्या दिवशी तुम्हाला व्हायला लागेल त्या दिवशी समजायचं की तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. Thank you.